पंचवीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, साडे सव्वीस, पावणे सत्तावीस, सत्तावीस.
करा.
थांबा म्हणजे काय साधे का करतो काय? सत्तावीस कुठे पार्टी?
पाच सत्तावीसशे.
सत्तावीस कुठे पार्टी? सव्वा सत्तावीस, साडे सत्तावीस, पावणे अठ्ठावीस, अठ्ठावीस, अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये. हे आर एस कर रे. अठ्ठावीस, साडे अठ्ठावीस, एकोणतीस, तीन हजार, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, साडेतीन हजार, साडेतीन हजार रुपये, साडेतीन हजार रुपये, पंचवीस, पन्नास, पंच्याहत्तर. हे तिला काय आपल्याला छत्तीसशे, सव्वा छत्तीस, साडे छत्तीस, पावणे सदोतीस, सदोतीस. तुला टाकायचं रे बऱ्या. तिकडे चार हजार घेत होता पण पेपरीत. हजार रुपये कोणी घातला मग? चार हजार रुपये, पंचवीस रुपये, पन्नास रुपये, तीन हजार साडे शंभर कमी म्हणतोय मी फक्त. साडे अडोतीस, एकोणचाळीस, शंभर कमी चार हजार. येस कर रे. पंचवीस, सव्वीस, साडे सव्वीस, पावणे सत्तावीस, सत्तावीस, साडे सत्तावीस, पावणे अठ्ठावीस, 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 साडे अठ्ठावीस, एकोणतीस, तीन हजार रुपये आर एस कर. पंचवीस, सव्वीस, साडे सव्वीस, पावणे सत्तावीस, सत्तावीस, साडे सत्तावीस, अठ्ठावीस. येऊ का रे? तीन हजार, तीन हजार, तीन हजार, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, पस्तीसशे रुपये, साडे पस्तीस, पावणे छत्तीस, छत्तीस, छत्तीसशे रुपये, छत्तीसशे रुपये. राजू बोलायचे का तुला? सव्वा छत्तीस, साडे साडे छत्तीस, लवकर बोल रे. साडे छत्तीस, सदोतीस, कुठे गेला तो? सव्वा सदोतीस, अडोतीस, अडोतीस, अडोतीसशे रुपये व्यस कर रे. हा दोन हजार एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, तीन हजार रुपये, तीन हजार पंचवीस रुपये, पन्नास रुपये, रुपये, हा एकतीस कर रे. पंचवीस बोल नाही रे. तीन हजार रुपये, तीन हजार रुपये, तीन बोललं नाहीये. तीन हजार रुपये, एकतीसशे रुपये, बत्तीसशे रुपये, बत्तीसशे रुपये व्हीएस कर रे. हा हजार बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, दोन हजार रुपये राजू वगैरे पुढं. दोन हजार रुपये, एकवीसशे रुपये, साडे एकवीसशे रुपये, बावीसशे रुपये, अडीच हजार रुपये, अडीच हजार रुपये एन एस कर रे. पाचशे, पाचशे रुपये, सहाशे रुपये, सहाशे रुपये, सहाशे रुपये एस के कर. हजार रुपये, दोन हजार, दोन हजार रुपये, पंचवीस रुपये, पन्नास रुपये, एकवीसशे रुपये, बावीसशे रुपये, तेवीसशे रुपये, तेवीसशे, हे असलं पाहिजे. तेवीसशे रुपये, चोवीसशे रुपये, अडीच हजार रुपये, अडीच हजार रुपये आर एस कर रे. अडीच हजार, तीन हजार, तीन हजार रुपये, पंचवीस रुपये, पन्नास रुपये, एकतीस, सव्वा एकतीस, साडे एकतीस, बत्तीसशे रुपये, बत्तीसशे रुपये, बत्तीसशे, बत्तीसशे रुपये चांगले रे. हा दोन हजार, तीन हजार, तीन हजार. राजू पुढे बघ रे. तीन हजार रुपये, एकतीसशे रुपये, एकतीसशे रुपये, एकतीसशे, एकतीसशे रुपये आर एस कर रे. हा दोन हजार, तीन हजार, तीन हजार, एकतीस, साडे एकतीस, पावणे बत्तीस, बत्तीस, सव्वा बत्तीस, साडे बत्तीस, तेहतीसशे रुपये, तेहतीस चांगले रे. तेहतीस थोडा का तेहतीस, तेहतीस रुपये, तीन हजार रुपये तर रे. हजार रुपये, पंचवीस रुपये, पन्नास रुपये, पंच्याहत्तर रुपये, एकतीसशे रुपये, साडे एकतीसशे रुपये. गाडी नका जाऊ गाडी. एकतीसशे रुपये, सव्वा एकतीस, साडे एकतीस, पावणे बत्तीस, बत्तीसशे रुपये, बत्तीसशे रुपये, बत्तीसशे, बत्तीसशे रुपये, बत्तीसशे रुपये व्ही एस कर. हजार अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस दोन हजार पंचवीस पन्नास.
सोळा.
चांगले जिगवाने काय बोलायचं का? सव्वा एकवीस झाले, सव्वा एकवीस, सव्वा एकवीसशे रुपये. कुठे गेला त्यो?
हा.
सव्वा एकवीसशे रुपये.
बी एस.
बी एस कर, बी एस कर रे. आठशे सातशे आठशे एक हजार रुपये एस के कर. हा दोन हजार तीन हजार एकवीस बत्तीस रे. अडतीस
झाले झाले
अडतीस सव्वा अडतीस एकोणचाळीस चार हजार चार हजार चार हजार पंचवीस.
पंचवीस
तुला बोलायचं का? चार हजार पंचवीस पन्नास एक्केचाळीसशे रुपये, एक्केचाळीसशे रुपये डबल एकर रे. एकतीस बत्तीस राजू गोल्टा भारी रे.
एकवीसशे.
बत्तीस सव्वा बत्तीस सव्वा बत्तीस साडे बत्तीस साडे बत्तीस पावणे तेहतीस तेहतीसशे रुपये, तेहतीसशे रुपये, तेहतीसशे तेहतीसशे रुपये सव्वा तेहतीस साडे तेहतीस.
ए एस करते पंचवीस साडे
काय करायचं ते रे?
पलीकडले.
साडे तेहतीसशे रुपये डबल एकर रे. हजार अकरा बारा तेरा चौदा पंधरा तर चालतं का नाही तुला? तेरा चौदा चौदा साडे चौदा पंधराशे रुपये, सोळाशे रुपये, सतराशे दोन हजार रुपये, एकवीसशे रुपये आर एस कर. एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस लिहू का रे? अठ्ठावीस साडे अठ्ठावीस लिहू का रे? साडे अठ्ठावीस चला रे. साडे अठ्ठावीसशे रुपये आर एस कर रे. हा दोन हजार एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीन हजार रुपये, तीन हजार रुपये, एकतीसशे रुपये, बत्तीसशे रुपये आर एस बावीस सव्वा बावीस साडे बावीस पावणे तेवीस तेवीस तेवीसशे रुपये सव्वा तेवीस बोला तुला सव्वा तेवीस मला का काय सव्वा तेवीस साडे तेवीस अडीच हजार रुपये अडीच हजार सव्वा पंचवीस देऊ का?
साडे करा. पंचवीसशे. सव्वा पंचवीस.
सव्वा पंचवीसशे रुपये अडीच एकवीस पावणे बत्तीस बत्तीस सव्वा बत्तीस साडे बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस साडेतीन हजार रुपये साडेतीन हजार. अरे वेस कुठे गेला रे? साडेतीन हजार रुपये भारी आहे.
बरोबर आहे.
रुपये आर एस कर रे. रे. अकराशे अकराशे रुपये अकराशे रुपये सव्वा अकराशे रुपये साडे अकराशे रुपये बाराशे रुपये बाराशे बाराशे रुपये बाराशे रुपये आर एस कर रे. हा बारा तेरा चौदा पंधरा अठरा एकोणीस दोन हजार दोन हजार रुपये पंचवीस रुपये पन्नास रुपये एकवीसशे रुपये बावीसशे रुपये अडीच हजार रुपये अडीच हजार रुपये अडीच हजार रुपये आर एस कर.
एक हजार.
अडीच हजार तीन हजार एकवीस बत्तीस साडे बत्तीस तेहतीस चौतीस साडेतीन हजार रुपये साडेतीन हजार रुपये.
सव्वा. हे करा.
काय गरज नाही का? तीन हजार रुपये
घ्या.
छत्तीसशे रुपये. मग मी चांगलं सांगत होतो.
की लगेच मग
मला तीन हजार पस्तीस, साडे पस्तीस, छत्तीस, सव्वा छत्तीस, साडे छत्तीस, सदतीसशे रुपये, सदतीसशे रुपये वीस कर. तुम्हाला किती?
सातशे.
सातशे, आठशे, नऊशे, एक हजार, अकराशे, अकराशे रुपये, सव्वा अकरा, सव्वा अकरा, साडे अकरा, पावणे बारा.
आठशे.
वळता येत राजा, चिल्ले नाही, वळता आहे.
आठशे आठशे आठशे.
बाराशे रुपये, साडेबाराशे रुपये, तेराशे रुपये, तेराशे रुपये करणे. हा, आर एस कर. हा, तेरा, चौदा, पंधरा, अठरा, दोन हजार.
फोडा फोडा फोडा. फरक नाही येणार.
लाईन पोचणार रे ती.
हा, एकोणीसशे, दोन हजार, पंचवीस, पन्नास, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सव्वीस आहे, सव्वा सव्वीस, सव्वा सव्वीस, सव्वा सव्वीस रे कुठं दलाला ते काय म्हणतात, कलर काय करता दिसतो आमदार एक. सव्वा सव्वीस सुट्टे ते
चुकतंय.
रॉकेट आहे रॉकेट.
सव्वा सव्वीस, सव्वा सव्वीस, सव्वा सव्वीस, साडे सव्वीस, पावणे सत्तावीस, सत्तावीस, सव्वा सत्तावीस, साडे सत्तावीस, पावणे अठ्ठावीस, अठ्ठावीस, सव्वा अठ्ठावीस, साडे अठ्ठावीस, शंभर कमी तीन हजार रुपये.
रॉकेट आहे रॉकेट. कशाला ठेवले शंभर?
हा.
करा तीन हजार.
तीन हजार करा ना.
करा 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 करा.
कीर्तन.